शुभ रात्री सगळ्यांना, राम राम जी. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. चला आता स्वयंपाक चालू केला आहे मी बनवायला. दूध गरम झालं हा का? दूध गरम केलं, चहा झाला, चहा पण झाला. आता मस्त आपलं बनवायची डाळ रोटी खाव प्रभू के गुण गाव. आज बनवायची आपल्याला मस्तपैकी हे बघा डाळ. तर ही डाळ चांगली धुवून घेतलेली आहे मी. मसूरची, अजून काय मुगाची आणि तिसरी डाळ आहे चण्याची. चणा, मूग, मसूर ही तीन डाळ आहे. कांदा घेतलेला आहे हे बघा, टमाटर, हिरवी मिरची, लाल मिरची, लसण आणि थोडंसं अद्रक, थोडं बरं का, कारण गरमी लई आहे. तर हे आपण पेस्ट करून घेतलेलं आहे. तर आपल्याला बनवायची आहे डाळ. हे बघा, हे असं ह्यांचं हे वाटण आहे. तर आपल्याला झणझणीत अशी डाळ बनवायची आहे. तर चला आता दाखवते तुम्हाला अजून पुढं. तर आपलं तेल रायचं टाकलेलं आहे, चांगलं मस्त गरम झालेलं आहे बघा ते. तर आता ते गरम झालं आहे. आता मी आहे ना जिरं टाकणार आहे थोडंसं. तर चला आता आपण जिरं टाकून घेऊ. तर चला आता ह्या का मस्त तेल चांगलं कडक झालेलं आहे गरम मस्तपैकी, म्हणजे पिवळं होतं, पांढरं शिपट झालं आहे गरम हो ना. तर आता आपण टाकून घेऊ जिरं. जिरं टाकलं, आता आपण टाकू कांदा, कारण का करपायला नको. कसा तडका लागला, कसा तडका लागलाय, असा तडका लावायचा, मस्तपैकी तडका लावायचा असा. हे बघा, कवा आपण तेल गरम करून थंड करायचं बरं का, नाही तर तुम्ही माझ्यासारखा तडका लावाय बघसाल ना तर सगळं करपून जाईल बघा. रायचं तेल कवा आपण गरम करून थंड करायचं, तेव्हाच त्या जिरं कांदा बिंदा टाकायचा. हे बघा झाला का नाही मस्त, करपत नाही म्हणजे. तर ह्यालाच तर तडका म्हणतात. तर चला आता आपलं होऊन द्या कांदा, अजून दाखवते तुम्हाला पुढं. तर चला आता कांदा आपला मस्त ब्राऊन झालेला आहे, एवढा पण नाही झाला पण हा होईल. तर आपण हे पेस्ट टाकून देऊ. टमाटर, कांदा, हिरवी मिरची, लसूण, नाही टमाटर कांदा तर पहिलाच केला आहे आपण. तर गेल गेल होईल ना संगत ही पण है ना, दोन्ही मिक्स छानपैकी अगदी होईल. हे आता आपल्याला टाकायचं आहे मस्तपैकी हळदी आणि मीठ, हिरवी मिरची, लाल मिरची, लसण, अद्रक हे होतं बरं का हे पेस्टमध्ये. हां, तर आता आपण टाकून घेऊ मस्तपैकी. ह्यात पाणी टाकते जरा. तर पाणी टाकून जरा हलवून घेते मी ह्याला, हलवून शेणी.
घेऊन टाकून घेते. हे उघडत नाही बघा, असं आहे. मग हे असं आहे ना, तवर बसावं लागतं मला. थांबा जरा, मी उघडते बरं का हे. ओके, उघडलं. आता ह्यात हळदी आणि मस्तपैकी नमक टाकू का? चला आता ह्या का हळदी आणि नमक टाकले बरं का. आता हे नमक दिसणार नाही तुम्हाला, आतमध्ये गेलं ह्याच्या. तर आता आपण हळदी आणि नमक टाकून घेतलेलं आहे. तर चांगलं आता हे होऊन द्या मस्तपैकी. थोडंसं अजून टाकलं बरं का हळदी, थोडंसं नमक अजून टाकलं तुमच्या पुढे घ्या. चला होऊन द्या आता हे मस्त फ्राय. हा दाखवते अजून तुम्हाला पुढं. चला आता बघू आपण मस्त झाले का तरी तयार. वा मस्त. तुम्हाला कसं वाटतंय? झाल्यासारखे वाटते का? तेल सोडलं ना चांगल्यावाने, फ्राय झाली ना मस्त. तर आता आपण मस्त टाकून घेऊ शकतो. हो का, तेल सोडलंय मस्त आहे ना, छान तेल सोडलेलं आहे. ओके, आता आपण धुतलेली डाळ आहे ना, ते डाळ टाकून घेते आम्ही. थंबनेल आपलं असणार आहे डाळ तडका, डाळ तडका मारके, हेच थंबनेल असणार आहे बरं का आपलं. कारण मस्त आता तेल सुटलेलं आहे बघा, छानपैकी झाले ना. हां, तर आता मी घेऊ का डाळ टाकून? चला आता डाळ घेते टाकून, हा लगेच टाकते. चला आता हे बघा मस्तपैकी आपण डाळ टाकून घेतलेली आहे. आता मी त्याला आहे ना मस्त हलवून घेते. हा चला आता मस्त आहे बघा फ्राय करून घेतलेली आहे. आता मला असं वाटते पाणी टाकावं मस्तपैकी, आणि आपली डाळ झालेली आहे तयार. 2-4 शिट्ट्या मारायच्या छानपैकी, कारण ह्यात हरभऱ्याची डाळ आहे आणि शिट्टीचं आहे ना हवा नाही काढायची बरं का. हां, हवा अजिबात काढायची नाही, कारण हरभऱ्याची डाळ आहे ना त्या चण्याची, त्याच्यामुळं. तर चला आता मी पीठ मळून घेते. आपल्याला बनवायच्यात टोपलंभर रोट्या, कारण पोरांची आहे रात्रपाळी. तर चला हे बघा, तुम्हाला कशी वाटते डाळ सांगा. झणझणीत अशी वाटते का नाही? कारण तडका तुम्ही बघितलाय कसा तडका मारलाय मी, छान तडका दिला आहे ना हा राईच्या तेलामध्ये. तर झणझणीत अशी डाळ झालेली. झाल्याच्या नंतर बघा तुम्ही त्याचा कलर पण बघा, आणि झाल्याच्या नंतर दाखवलं तुम्हाला. आता आपण बनवू रोट्या. हा चला हे बघा मस्त आता छानपैकी आपलं टोपलं भर रोट्या हा बनवायच्यात आता. आता वाजल्यात बघा 8-9 वाजले असतील, 8च्या वरच गेला टायमिंग. तर येऊस तर 10 वाजतील का 10:30 वाजतील मला माहीत नाही, पण आता करते व्हिडिओ चालू आहे माझा, बघा मग. चला बघा मस्तपैकी हा चांगलं दम लागूस तर पीठ मळून घेतलं बघा. लय गुस्से मारा, असे गुस्से मारा लागतात, लय गुस्से मारू मारू पीठ मळा. हे का हे असे आहे ना, ह्यानी असे पंच मारावं लागते, त्याच्यावर पंच मारू मारू पीठ मळायचं, दम लागतो. तर चला पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण भेटू रोट्या बनवताना. हा कारण आपल्या ज्योतबत्ती सुद्धा झालेली आहे. गणपती बाप्पा मोरया. <laughs> चला ज्योतबत्ती पण झालंय. आणि हे बघा, हे पण अजून दिसतंय तुम्हाला काय हे, हा नारळ आहे, नारळ आणि गुळ, नारळ आणि गुळ आणून ठेवलेला आहे. कल उद्या मंगळवार आहे, तर उद्या मंगळवार आहे आणि उद्या काहीतरी मस्तपैकी आपल्या गणपती बाप्पांसाठी प्रसाद. हरियाणामध्ये आहे म्हणून काय झालं तेव्हा प्रसाद तर करणार ना आपल्या गणपती बाप्पांची. जय बा, श्री गणेशाय नमः. तर उद्या येईल रेसिपी तुम्हाला नारळ ह्याची मोदक. चला आता मस्त हे बघा रोट्या चालू केलेल्या आहेत बनवायला. डाळ तर आपली झालेलीच आहे, आता रोट्या बनवते. तर आता ही रात्रपाळी का म्हणते माहिती आहे का, पोरांची आहे दिवस पाळी, पण सकाळी 5 वाजता घर सोडतात. एक एक पराठा रोटी काय असेल ते शिळं पाकं खाऊन जे जात्यात ते ना संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ड्युटी आहे त्यांची. हां तर आता ओव्हर टाईम लागला आहे, 6च्या नंतर पण ओव्हर टाईम लागलेला आहे रोहनचा. ऋषी तर आलेला आहे पण रोहनचा ओव्हर टाईम लागला आहे 10 वाजेपर्यंत. तर तुम्ही सांगा आता सकाळी 6 वाजता पोरं घरं सोडत्यात, 5लाच, रात्री 10, 11, 10:30 वाजता येणार, 11 वाजता जेवस्तवर. तर आता ही रात्रपाळी दिवसपाळी सगळी संगत चालली आहे बघा असं. त्याच्यामुळं म्हणते हे आहे ना, पहिली होती रात्रपाळी म्हणजे 2 वाजता जायचं तर दुसऱ्या दिवशीच यायचं, आणि आता पहाटच जात्यात, एक 6 वाजता येतो, कवा 2 वाजता येतो आणि एक तर कधी 11 वाजता येतो रात्रीच्या. तर आता हे बघा मस्त अशा टोपलंभर टोपलंभर चांगलं गच्च रोट्या बनवलेल्या आहेत. डाळ पण आपली झालेली आहे. हां आता मी 1-2 रोट्या अजून राहिल्यात, हे बघा ह्या घेते मी बनवून आहे.
चला आता हे काही राहिलं होतं की अजून कुरड्या पापड्या तळायचं, लागली तळायला. आता डाळ पाहिजे म्हणलं, डाळीसंग थोडंसं काहीतरी हातात पाहिजे ना, तोंडी लावा काहीतरी. हां, ही जुनी पद्धत आपली काय विसरतंय माणूस. शहर बदलतं, गाव बदलतं, देश बदलतो, पण आपली जी पद्धत असते ती नाही बदलत ना. आता डाळ भाकर खायला लागल्यावर हातात दुसरं काहीतरी पाहिजे ना तोंडी लावायला. हां, त्याच्यामुळं हे बघा असं हे तोंडी लावायला कुरड्या पापड्या जे पण काय आहे असेल ते. तर आता घेते तळून. हां, काय करायचं आता, करावंच पाहिजे काय ना काय, काय ना काय. आता लोणचं आहे बरं का, लोणचं पण आहे, चटणीसुद्धा आहे, तरी पण आम्हाला काय ना काय पाहिजेलच. तर चला आता घेते तळून ना मस्तपैकी कुरड्या पापड्या. चला बघा मस्तपैकी हे बघा आजचं जेवण दाखवते तुम्हाला. टोपलंभर रोट्या, तिकडं दूध आहे. ह्या कुरड्या पापड्या तळल्या छानपैकी. अरे एवढी का काळी झाली रे ही बाबा. चलो ठीक आहे, कोई बात ना, एखादी तर होणारच की. एवढा स्वयंपाक करायचा म्हणल्यावर. कशी वाटली आपली मस्त तडका मारके डाळ. अगदी एक नंबर. रिशू चल तुला जेवायला वाढते लगेच. हे बघा अजून चम्मच नव्हता मारला बरं का मी, तर आता मी चम्मच मारायला लागलेली आहे. मस्त हरभऱ्याची डाळ टाकल्याच्या नंतर दिसणारच नाही आता तुम्हाला हे आहे ना. हे दे रे मला चुन्नी. हे बघा रोहन काय अजून आलेला नाही आहे, ऋषी आलेला आहे आणि गरमागरम जेवण आहे. या सगळ्यांनी मस्तपैकी हे बघा डाळ बनवलेली आहे आज. दिसते का नाही दिसणार, कारण लय म्हणजे गरम आहे ना त्याच्यामुळं. मस्तपैकी ह्या सगळ्यांनी गरमागरम जेवण करायला. डाळ कशी वाटली ते पण सांगा. बघा लाल मिरच्या वाटून टाकल्यात बरं का. हां, लाल मिरच्या वाटून टाकलेल्या आहेत. तर चला आता काय दिसतच नाही आहे. तर ही आपली डाळ बनवलेली आहे मस्तपैकी. अच्छा, कुरड्या पापड्या पण तळलेल्या आहेत बघा. तोंडी लावायला काहीतरी मस्त टोपलंभर आपल्या रोट्या बनवलेल्या आहेत. हां बघा अगदी मस्त लाल जरद लाल बुंद अशा रोट्या बनवल्यात. कुकरभर मस्त डाळ बनवलेली आहे. आणि हे आहे आजचा स्वयंपाक. आणि हे आहे आपलं घी लावायचं राहिलेलं आहे. तर आता मी घी लावून घेते बरं का रोट्यांना. रोट्यांना घी लावून घेते. आणि रोहनसुद्धा, ऋषीसुद्धा आलेला आहे. रोहन नाही आलेला. हाय.
हाय.
जेवाय बोलो.
या जेवायला सगळेजण.
आता मी काय व्हिडिओ करणार नाही आहे जेवणाचा, कारण आता मला लय गरम व्हायला लागलेलं आहे. तर कसं वाटलं आजचं स्वयंपाक ते पण सांगा. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. घ्या सगळ्यांनी काळजी. कसं वाटलं आजचं जेवण? डाळ रोटी खाऊ, प्रभू के गुण गाव. मस्त साधा आणि सिंपल. तर या अजून मंदिरात पण भोग लावायचा आहे, उशीर असं हो झालेला आहे. तर चला आता घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. हा.